श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार 14 नोव्हेंबर आणि आज आहे वैकुंठ चतुर्दशी. तर हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या आदला जो दिवस आहे त्याला वैकुंठ चतुर्दशी दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी आपण भगवान शंकर आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा जी आहे ती करत असतो. हा त्याचबरोबर सेवा देखील करत असतो. हा दिवस जो आहे तो वर्षभरातून एकदाच दिवस येतो. तर या दिवशी सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुम्हाला मी सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे आज आहे वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकर यांची भेट होत असते. ह्या भेटीलाच हरिहर भेट असे म्हटलं जातं. तर ही भेट रात्री 12 वाजता होत असते. तर या दिवशी आपल्याला सेवा देखील करायच्या असतात. तर बघा, या दिवशी एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता दिवा लावताना बघा, तुम्ही पंती घेऊ शकता, निरंजन घेऊ शकता, अगदी जे काही तुमच्याकडे जसा दिवा असेल ना तो दिवा जो आहे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकता किंवा तूपही टाकू शकता, जे शक्य असेल ते टाकायचं आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हाला बघा, आपण ज्याप्रमाणे दिवाळीतील लक्ष्मीपूजनला दिवे लावत असतो अगदी त्याप्रमाणे घरात दिवे जे आहेत ते लावायचे आहे. सर्वात प्रथम तुम्हाला एक दिवा जो तुळशीसमोर लावायचा आहे, दुसरा दिवा जो आहे तो तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक दिवा तुमच्या देवघरात लावायचा आहे. आणि चौथा आणि खूप महत्त्वाचा दिवा आहे बघा, तुमच्या जर जवळपास बघा आवळ्याचं जर झाड असेल ना तर त्या आवळ्याच्या झाडाखाली देखील तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. नसेल तर काहीच हरकत नाही, परंतु असेल तर या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली आवर्जून दिवा लावा. त्याचबरोबर बघा, तुम्ही तुळशी मातेसमोर पुन्हा घराच्या बाहेर दिवा लावणार आहात.
ते दिवा जरा आकाराने मोठा घ्या किंवा त्यात तेल तरी भरपूर टाका, जेणेकरून तेल टाका किंवा तूप टाका, परंतु रात्री 12 वाजता हरिहर भेट होणार आहे. भगवान विष्णू आणि शंकर यांची गळाभेट ही होणार आहे. तर हा क्षण जो आहे, तो हा दिवस जो आहे तो देखील आपल्याला दिवाळीप्रमाणे साजरा करायचा आहे. म्हणूनच या दिवशी सेवा देखील करण्याला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी 12 वाजता काय सेवा करायची आहे, कशी करायची आहे याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, सेवा तर करायचीच आहे, पण त्यासोबत तुम्हाला सायंकाळी असा एक दिवा देखील लावायचा आहे. तर बघा, दिवा लावल्याने म्हणजेच काय, तर बघा आपण काही प्रमुख दिवशी, काही मुख्य दिवशी काही सेवा करत असतो, उपाय करत असतो, तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. म्हणूनच बघा, या दिवस खूप महत्त्वाचा आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी असा एक दिवा लावल्यानं तुमच्या आयुष्यातील अंधार जो आहे तो दूर होणार आहे. नकारात्मकता जी आहे, गरिबी, दरिद्री ती या दिवा लावल्याने दूर होणार आहे आणि तुमच्या आयुष्यात सगळं काही सकारात्मक जे आहे, आनंद आहे तो येणार आहे. एक दिवा तुमचं आयुष्य बघा अगदीच सगळं काही बदलू शकतं असं नाही, परंतु तुम्ही जे काही कष्ट जे करत आहात ते कष्ट तर करायचेच आहे, कष्टाला पर्याय नाही, परंतु जे कष्ट करता, मेहनत करताय, त्या मेहनतीला तुम्हाला जर नशिबाची साथ हवी असेल तर असे काही चांगल्या दिवशी, काही शुभ दिवशी जर असे काही उपाय केले तर त्यावर भगवंताची कृपा ही नक्कीच राहते. तर त्यातला बघा अतिशय सुवर्ण क्षण जो आहे वैकुंठ चतुर्दशी, या दिवशी श्रीहरी विष्णू आणि शंकर यांची भेट होणार आहे. तर या दिवशी बघा, एरवी आपण भगवान शंकरांना बेल अर्पण करत असतो आणि श्रीहरी विष्णूंची आवडती तुळस हिला त्यांना तुळस अर्पण करत असतो, परंतु असा एकच क्षण, एकच दिवस येतो वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकरांना तुळस वाहिली जाते आणि श्रीहरी विष्णू यांना बेलपत्र जे आहे ते वाहिलं जातं. असा आगळा वेगळा क्षण जो आहे यालाच हरिहर भेट म्हटलं जातं आणि हा दिवस, हा क्षण आपल्याला दिवाळीप्रमाणे साजरा करायचा आहे. म्हणूनच आपल्याला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. यामुळं घरातील दरिद्री, गरिबी ही तुमच्या आयुष्यातील कायमची निघून जाणार आहे आणि घरात धन, धान्य, सुख, समृद्धी यांनी भरणार आहे. तर असा दिवा आवर्जून लावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.